मित्रांनो, आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर एक या शाळेमध्ये ग्रामस्थांनी एक क्रांतिकारक असं पाऊल टाकलेलं आहे. पहा, गेल्या पंधरा दिवसापासून आमची मोटर बंद होती. बोरवेलमधली मोटर काढली, त्यामध्ये ती तपासल्यानंतर लक्षात आलं की ती जळालेली, पुन्हा भरून आणली. असं पंधरा दिवसामध्ये तीन ते चार वेळा झालं. आणि मग आज आम्ही ठरवलं की येणाऱ्या सव्वीस जानेवारी तयारी करायची. मग ती शाळेमध्ये पाणीच नाही, मुलांना पिण्यासाठी पाणी नाही, बाथरूममध्ये पाणी नाही आणि मैदानावर मारायला पाणी नाही. आम्ही ग्रामस्थांना आवाहन केलं. त्यावेळेस मी तुम्हाला नेहमी वारंवार सांगतो, त्याच पद्धतीने आजही शाळा व्यवस्थापन समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं योगदान खूप निर्णायक असतं. आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अ, नितीन कोकरे आणि आमचे उपाध्यक्ष आप्पासाहेब धायगुडे या दोघांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या खांद्याला खांदा साथ देणारे आमचे मित्र समाधान आर्दड यांनी सुद्धा तितकंच अनमोल योगदान दिलेलं आहे. आणि ग्रामपंचायतला विनंती केली आणि ग्रामपंचायतने आम्हाला ते सहकार्य करण्याचं मान्य केलं आणि आज या शाळेमध्ये नवीन मोटर आणून बसवलेली आहे आणि आता मैदानावर पाण्याची सोय उपलब्ध झालेली आहे. मुलांसाठी आता मुबलक पाणी असेल. मी नेहमी सांगतो की गावाने शाळेसाठी वेळही दिला पाहिजे आणि पैसाही दिला पाहिजे, कारण केवळ पैसा देऊन शाळेच्या समस्या सुटत नाहीत, त्यासाठी वेळही गरजेचा असतो. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये आज या तीन युवकांनी पूर्ण दिवसभर शाळेसाठी वेळ दिला, भिगवणला जाऊन मोटर आणली आणि ती मोटर बसवण्याचं काम आमचे मित्र अ, मोरे यांनी केलेलं आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये प्रत्येक ठिकाणी खांद्याला खांदा देऊन आपले शाळेतले शिक्षक सातपुते सर होते, या सर्वांच्या सहकार्यानं ही मोटर बसलेली आहे आणि येणारा सव्वीस जानेवारी आम्ही मोठ्या धमाक्यात साजरा करणार हे मात्र नक्की.